नाशिक तालुक्यातील गंगापाडळी ग्रामस्थांनी काल गुरु शिष्य नात्याचं एक जिवंत उदाहरण अनुभवलंय. गावाच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक राजेंद्र भोर आणि शरद पवार या शिक्षकांच्या बदलीनंतर गावकरी, पालक आणि विद्यार्थ्यांनी त्यांचा निरोप समारंभ अश्रूंनी ओथंबलेल्या वातावरणात साजरा केलाय. साडेसात वर्षांच्या कार्यकाळात दोन्ही सरांनी गावाच्या शाळेला नवसंजीवनी दिली. शैक्षणिक, सांस्कृतिक आणि स्पर्धात्मक क्षेत्रात शाळेला उंचीवर नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला. शाळेच्या प्रत्येक यशामागे त्यांचे परिश्रम आणि विद्यार्थ्यांवरील प्रेम झळकत होतं. काल गावच्या वतीने आयोजित नागरिक सत्कार सोहळ्यात ग्रामस्थांनी "सर, तुम्ही आमचं भविष्य घडवलं" अशा शब्दात कृतज्ञता व्यक्त केली आहे. ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समिती, पालक, युवक वर्गाच्या संयुक्त विद्यमाने या निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विष्णू वलवे यांनी विद्यार्थ्यांच्या यशामागे असलेल्या दोन्ही सरांच्या अथक परिश्रमांचा गौरव केलाय. गंगापाडळी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक गणेश वलवे यांनी शब्दात सांगितले की, भोर सर आणि पवार सर हे केवळ शिक्षक नाही, तर आमच्या गावाचे प्रेरणास्त्रोत आहे. तर ॲडव्होकेट विक्रम साळवे यांनी विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, वक्तृत्व आणि आत्मविश्वासाची बीजं पेरणाऱ्या दोन्ही सरांना आदर्श शिक्षक म्हणून गौरविलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कृषी अधिकारी युवराज साळवे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष भास्कर पवार यांनी केलंय. या निरोप समारंभास विद्यार्थी, पालक, गंगापाडळी गावचे माजी सरपंच कैलास वलवे, माजी उपसरपंच मश्चिंद्र वलवे, तसेच ग्रामपंचायत सदस्य शांताराम वलवे, चंद्रकांत वलवे, विलास वलवे, संजय गोसावी, प्रकाश वलवे, दत्ता वलवे, संदीप वलवे, तानाजी वलवे, विजय वलवे, दशरथ वलवे, विशाल गायकवाड, किशोर वलवे, वैभव साळवे, सचिन वलवे, संकेत वलवे, शुभम वलवे, ऋषिकेश साळवे, निलेश वलवे, केशव वलवे आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांच्या प्रेमळ उपस्थितीत कार्यक्रमाचा शेवट झालाय. नागरिक सत्कार सोहळ्यानंतर सर्वांनी दोन्ही सरांना पुढील सेवेसाठी शुभेच्छा दिल्या. भोर सर आणि पवार सर यांनी घडवलेली विद्यार्थ्यांची पिढी हीच त्यांची खरी ओळख आणि गंगापाडळीच्या हृदयात कायमची कोरलेली आठवण ठरली आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, गंगापाडळी, नाशिक.